आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
माल तुम्हाला चालतंय का पहिलं पहा, माल पहा, जाऊन नका येवायला. 70, 80, 85, 90, 95, 100, 1 2 105, 6 7 110, 115 रुपये ती मार्क. त्यांना नाही चालत साहेबा, चालतं. 1 2 105 रुपये डबल 90, 95, 100, 1 2 110, 12 15 16 18 121, 22 125 रुपये ती मार्क. 70, 80, 85, 90, 95, 100, 105 रुपये डबल एस मार्क. 85, 90, 95, 100, 100 रुपये डबल एस मार्क.